चॅम्पियन ट्रॉफीमध्ये आज क्रिकेटच्या मैदानात भारत पाकिस्तान युद्ध. पाकिस्तानला लोळवून क्वार्टर फायनलचं तिकीट कन्फर्म करण्याची भारताला संधी. टीम इंडियाच्या विजयासाठी महाकुंभमेळ्यामध्ये गंगा आरती, तर कोलकात्यामध्ये होम हवन. नागपुरात बारावीचा गणिताचाही पेपर फुटल्याची जोरदार चर्चा, मात्र पेपर फुटल्याची अफवा असल्याचा बोर्डाचा दावा. यवतमाळमध्ये मराठीचा पेपर फोडणारा सूत्रधार सापडला. पुतणीला केंद्रावर सोडायला आलेल्या काकानं पेपर फोडल्याचं उघड. छावाने मोडला पुष्पा टूचाही रेकॉर्ड. नवव्या दिवशी सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट ठरला. मध्य महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये आजपासून पावसाचा इशारा, तर उर्वरित महाराष्ट्रामध्ये होळीपूर्वीच उन्हाचा चटका वाढला.